पिंजर पोलीस स्टेशनचे एपीआय गंगाधर दराडे यांची न्यायालयाकडे तक्रार, न्यायालयानं दिले हजर राहण्याचे आदेश. अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशनचे एपीआय गंगाधर दराडे यांची एका प्रकरणात न्यायालयानं चौकशी पूर्ण करून त्यांना न्यायालयानं दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हजर राहण्याचे आदेश दिले. आरोपीला मारहाण करणे आणि पैसे मागितले असल्याचा आरोप असल्याची तक्रार न्यायालयाकडे करण्यात आली असल्याची माहिती ॲडव्होकेट डी एस पांडे यांनी दिली आहे. त्यामुळे या प्रकरणाकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. प्राप्त माहितीनुसार पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले मौजे पातूर नंदापूर येथील तक्रारदार गौतम जयराम तायडे, वयवर्ष पंचावन्न, यांच्या विरुद्ध फौजदारी प्रकरण क्रमांक दोनशे सत्तावीस ऑब्लिक चौदा हे प्रकरण दाखल असून तायडे हे सदर प्रकरणात गैरहजर राहिल्यामुळे त्यांच्या विरुद्ध गैर जमानत वॉरंट पारित करण्यात आला होता. सदर वॉरंट बजावण्याकरता ठाणेदार गंगाधर दराडे यांना देण्यात आले होतं. त्यामुळे ठाणेदार दराडे व पोलीस कर्मचारी पद्माकर पातोंड यांनी तायडे यांना वॉरंट बजावण्याकरता गेले असताना गौतम तायडे यांना वॉरंटबाबत कोणती माहिती न देता जोरजबरदस्तीनं गाडीमध्ये बसवले आणि आपल्या बुटाचा पाय तायडेंच्या पायाच्या बोटावर ठेवून त्यांना जखमी केले व त्यांना दोघांनीही अमानुषपणे मारहाण केली. याबाबत फिर्यादी गौतम जयराम तायडे यांनी बार्शी टाकळी न्यायालयाकडे तक्रार दाखल केली. न्यायालयानं सदर प्रकरण चौकशीसाठी वरिष्ठ न्यायालयांकडे पाठवले असता अकोल्याच्या न्यायालयानं या प्रकरणाची चौकशी करून कलम दोनशे तेवीस बी एन एस एस प्रमाणे नोटीस काढण्याचे आदेश दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेत. त्यामुळे विद्यमान न्यायालयानं अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी ठाणेदार गंगाधर दराडे आणि पोलीस कर्मचारी पद्माकर पातोड यांना हजर राहण्याचे आदेश दिले. सदर फिर्यादीनं आपल्या तक्रारीमध्ये ठाणेदार आणि पोलीस कर्मचारी पद्माकर पातोंड यांनी गैरवर्तवणूक आणि मारहाण केल्याचं तक्रारीत म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणाची विद्यमान न्यायालयानं चौकशी पूर्ण करून पिंजरचे ठाणेदार दराडे व पद्माकर पातोंड यांना हजर राहण्याचे आदेश दिले. याबाबत ठाणेदार दराडे यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की विद्यमान न्यायालय आम्हाला वॉरंट तामील करण्याचा आदेश देत असते. विद्यमान न्यायालयाच्या आदेशाचं पालन करून आम्ही आरोपींना वॉरंट बजावण्याचं काम करत असतो. मी न्यायालयाचा आदर करतो असं ते म्हणाले. परिणामी या गंभीर प्रकरणांकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी Pradeep Gawande, Akola, Dhumakul Maharashtra news network.
Advocate Dinesh Shankar Pande, दिवाणी व फौजदारी न्यायालय बार्शी टाकळी.
ओके.
बार्शी टाकळीच्या अंतर बार्शी टाकळी न्यायालयाअंतर्गत दोन पोलीस स्टेशनमध्ये येत असून एक बार्शी टाकळी आणि एक पिंजर.
बरं.
पिंजर परिसरातील अ, पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पातूर नंदापूर येथे अ, श्री गौतम जयराम तायडे सदर आरोपीचा अ, न्यायालयाने वॉरंट जारी केला असून वॉरंटची तामिली करण्यासाठी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री गंगाधर दराडे आणि पोलीस अ, पद्माकर पातोंड ते वॉरंट बजावणीकरता गेले असता आरोपीला सदर वॉरंटची कोणतीही पूर्वकल्पना न देता त्याला जोर जबरदस्ती अमानुषपणे मारहाण करून त्याला.
अटक करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणाची अ, आरोपीने न्यायालयाकडे तक्रार केली असता न्यायालयाने दखल घेऊन प्रकरण जिल्हा व प्रमुख सत्र न्यायालय अकोला इथं तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने प्रमुख जिल्हा सत्र न्यायालय यांनी सदर प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करून सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी अ, बार्शी टाकळीच्या न्यायालयाला अ, आदेश देण्यात आले की प्रकरण दाखल करून घेण्यात यावे. सदरचं प्रकरण इलिगल
मारण.
मारहाणीच्या बद्दल संदर्भातील असून अ, प्रकरण दाखल झाले असून त्या प्रकरणामधील पूर्ण बार्शी टाकळी तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. मी जनतेला एकच आवाहन करीन, पोलीस यांनी पोलीस पोलीस पोलिसांकडून कोणत्याही प- प्रकारची मारहाण झाल्यास त्यांनी संबंधित अ, न्यायालयाकडे तक्रार करावी. धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.